एक लाखाची म्हैस आहे, हरियाणा मुरा, व्यवहार चाललाय. काय चाललाय? व्यवहार चाललाय. यांची म्हैस आहे किंवा म्हैस यांची आहे, हे मध्यस्थी आहेत आणि मी यांना घेऊन द्यायला आलो आहे. तर व्यवहार असा होतो, हातावरती रुमाल टाकलेला नाही. खरी म्हशीची ओरिजिनल किंमत किती आहे? एक लाख. विकायची कितीला यांना? पंच्याण्णव ला. तर कस्टमर कुठं मागतो? इथं मागतो. हे पकडायचे पाच बोट पन्नास हजार आणि तीन बोट ऐंशी हजार झाले. मी काय करतो माहिती आहे का तुम्हाला? हे रुमाल आहे. आता हे काय केलं मी, आता याला समजा हात मोकळा सोडतो मी, ढिलं सोडायचं सगळं असं. हा, मी काय करतो?
पन्नास ऐंशी.
ऐंशी. आता हे काय झालं? ओपन तुम्हाला दिसलं. आणि रुमाल टाकल्यावर
हा.
आता थांबा, आता मग अशी किती बोललो मी? ऐंशी बोललो ना. आता किती बोललो?
बोलू का?
तुम्ही बोलणार ना, तुम्हाला समजलं ना? दाबलं ना. आता किती बोललो?
नव्वद.
पहिले किती पकडले?
ऐंशी. तीन पकडले होते, आता चार पकडले.
आहे का? हा, याला म्हणता मी बघा बोकडे पाठीमागं पंधरा हजारचा.
सर, तर पंच्याण्णव करायचे असेल तर पंच्याण्णव किंवा पंच्याऐंशी.
काय बघा, बघा पंच्याण्णव, पाच बोट, पन्नास, चार बोट झालं का?
हां. हां.
खालनं हात मारायचा असा.
हां.
हे काय केलंय?
अर्धा अर्धा.
हे पाच हजार. किंवा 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 हे बोट पकडायचं.
अर्धा
किती झाले?
पाच.
एक लाख. म्हशीच्या लाखाचा व्यवहार आहे ना, पंच्याण्णव करायचे तुम्हाला. एक बोट पकडलाय, पंच्याण्णव करायचं आहे. एक बोट पकडलं, एक बोट पकडल्यानंतर हे पाच पकडायचे, असे दोन राहायचे, म्हणजे वजा झाले. काय झाले? वजा. हे बघा, एक
एक आणि पाच पाच पंच्याण्णव.
असं केलं की ह्यांनी समजून घ्यायचं. एक एक म्हणतोय पण पाच मायनस करतोय म्हणजे पंच्याण्णव. किंवा एक पकडून खालनं मारायचं.
हा.
असं असं नाही वडायचं, असं वडायचं. असं वडलं उलट होईल ते, असं वडायचं असं. त्याला म्हणतात पंच्याण्णव. पाठीमागं बोकडे पंधरा हजारचा. किती हजारचा? पंधरा हजारचा. त्यांना चौदाला द्यायचा आहे. ते पंधरा बोलतायत, कस्टमर मागतोय कितीला?
एक ताम चार दोन
डबल बोट दाबलं मी म्हणजे अकरा हजार, दहा हजार हे, आणि परत दाबलं एक हजार लागला.
दहा अकरा.
किंवा एक दाबून दोन मध्ये धरले की बारा हजार, तीन धरले की तेरा हजार, चार धरले की पंधराला मागत नाही गिराईक.
बारा. चौदा हजार.
एक आणि चार बोटं पकडते, पंधराला मागत नाही. एक आणि दोन बोटं पकडते, बारालाच मागते. किंवा एक बोट डबल दाबते तर अकरालाच बोलते. हे समजून घ्यायचं, हे समजून घेतलं पाहिजे. याला म्हणतात रुमाल टाकून किंवा रुमालाच्या खालची ओळख. काय म्हणतात? ओळख. याच्यामध्ये शेतकरी खूप फसतात. कृपया फसायचं नाही, शिका. काय करा? हे शिका. महाराष्ट्राची स्वतंत्र निर्मिती झाल्यापासून अनेक पशुपालकांनी नाही, म्हणजेच ही भाषा त्यांनी लिहून ठेवली नाही. ही भाषा मी शेळी पालनाच्या पुस्तकात तुमच्यासाठी लिहून ठेवलेली आहे. वाटलं
असं वाटलं टाळ्या तर वाजवा की.
आज डॉक्टर विकास शिंगाडे सरांचं आम्हाला आधार उद्योग केंद्रामार्फत शिरपूर या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात शेळीपालन, कुक्कुटपालन आणि दुग्ध व्यवसायाबद्दल शास्त्रशुद्ध व तार्किक मार्गदर्शन लाभलं प्रथम सत्रात. त्यानंतर द्वितीय सत्रात श्री शंकरजी लाखे सरांनी आम्हाला शासनाच्या विविध योजना व त्यासाठी लागणारे निकष आणि डॉक्युमेंट याबद्दल पूर्ण माहिती दिली. त्याबद्दल आधार उद्योग केंद्र यांचे खूप खूप आभार. तसेच भविष्यात शहादा, शिरपूरसारख्या ग्रामीण भागात हे वेगवेगळ्या व्यवसायांबद्दल प्रशिक्षण आयोजित करण्यात यावं असं मी तालुक्याच्या वतीनं विनंती करतो व उद्योग आधार केंद्राला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.